सर्वांना नमस्कार. मी किशोर लवटे 1 BHKचा ब्लॉक भाड्याने देण्यासाठीचा घेऊन आलो आहे. या समोरील अष्टविनायक या घरामध्ये 1 BHKचा ब्लॉक हा भाड्याने देण्यासाठीचा आहे. या बाजूला सेपरेट किरायदारासाठी एंट्री आहे. तसेच आजूबाजूचा परिसर हा शांत आहे. तसेच याच्या बाजूलाच सेपरेट ओनरसाठी गेट आहे कारच्या पाठीमागे. तसेच आजूबाजूचा परिसर या ठिकाणी पाहू शकतात. ओनरचा मोबाईल नंबर डायरेक्ट व्हिडिओमध्ये देण्यात आलेला आहे. फक्त फॅमिलीसाठी हा 1 BHKचा ब्लॉक हा भाड्याने द्यायचा आहे, त्यामुळे फक्त फॅमिली असणाऱ्यांनीच ओनरला संपर्क करा. तसेच फर्स्ट फ्लोअरवरती आल्यानंतर या ठिकाणी डाव्या बाजूला आपल्याला हा 1 BHKचा ब्लॉक पाहायला भेटणार आहे. हॉलला वरील बाजूला POP करण्यात आलेले आहे. हॉलला प्रॉपर साईज या ठिकाणी आपण हॉलची पाहू शकतात. खूप मोठा असा हा हॉल आहे. हॉलला एका बाजूला विंडो सुद्धा सोडण्यात आलेली आहे. तसेच हॉलमधून आपण पुढे किचनकडे जाऊ शकतात. तसेच उजव्या बाजूला बेडरूम तसेच सेपरेट टॉयलेट बाथरूमकडे जाऊ शकतात. या ठिकाणी आपल्याला इंडियन टॉयलेट आहे. या ठिकाणी 24 तास बोरचं नळाचं पाणी आहे. तर सुरुवातीला आपण बेडरूम तसेच सेपरेट टॉयलेट बाथरूम या ठिकाणी पाहू शकतात. या ठिकाणी इंडियन टॉयलेट आहे. ओनरनी या रूमचं जे काही भाडं आहे ते जे कोणी फॅमिली आहेत त्यांनी कॉल केल्यानंतरच सांगणार आहेत. त्यामुळे डायरेक्ट आपण फॅमिली जे कोणी असेल त्यांनी ओनरशी संपर्क करा. या 1 BHK जो ब्लॉक आहे त्याचं लोकेशन हे जुना रेणापूर नाका, LIC office तसेच अंबेजोगाई रोडपासून फक्त 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती केशवनगरमध्ये आपल्याला हे पाहायला भेटणार आहे. या ठिकाणी आपण किचन पाहू शकतात. किचनला या ठिकाणी वॉलमध्ये काढण्यात आलेले रॅक, वरील बाजूला लेंटेन, देवघर, तसेच या ठिकाणी बाल्कनीसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर अधिक माहितीसाठी आपण डायरेक्ट ओनरशी संपर्क करा. तसेच या 1 BHK ब्लॉकचं गूगल लोकेशन आपण व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तसेच ज्यांना आपली प्रॉपर्टी भाड्याने द्यायची असेल, प्रॉपर्टी विक्री करायची असेल, तसेच प्रॉपर्टी घ्यायची असेल तर त्यांनी आमच्या ऑफिसला संपर्क करा. आमच्या ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, Latur. तसेच ज्यांना प्रॉपर्टी विक्री करायची असेल, भाड्याने द्यायची असेल, तसेच प्रॉपर्टी घ्यायची असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर 94040 26940 यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. जय हिंद, वंदे मातरम.